दैनिक पुढारीमधली बातमी आहे. ग्रामपंचायत प्रयाग चिखलीचा स्तुत्य निर्णय. शाळेत प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांच्या कुटुंबाचा घरफाळा होणार माफ. कसबा बावडा, पुढारी वृत्तसेवा. शासकीय शाळा टिकल्या पाहिजेत या उदात्त हेतूने ग्रामपंचायत प्रयाग चिखली यांनी महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. कुमार विद्या मंदिर प्रयाग चिखली या प्राथमिक शाळेमध्ये प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांच्या कुटुंबाचा घरफाळा माफ करण्यात येणार आहे, अशी माहिती लोकनियुक्त सरपंच रोहित रघुनाथ पाटील यांनी दिली आहे. खाजगी शाळांचे प्रमाण वाढत असताना गरीब व सर्वसामान्य नागरिकांच्या मुलांना शिक्षण देणाऱ्या जिल्हा परिषदेच्या शाळा वाचवण्याच्या उद्देशाने हा निर्णय घेण्यात आला. ग्रामपंचायतीच्या सरपंच, उपसरपंच यांच्यासह सर्व सदस्यांनी बैठक घेऊन याबाबत ठराव केला. 1919 साली स्थापन झालेल्या या शाळेत पहिली ते सातवीपर्यंत शिक्षण दिले जाते. खाजगी शाळांच्या तुलनेत सुविधा कमी असल्याने विद्यार्थी संख्या घटत होती. शाळा वाचवण्यासाठी ग्रामपंचायत सदस्यांनी पुढाकार घेतला आणि हा निर्णय घेतला दिसतोय. दैनिक पुढारीमध्ये आलेली ही बातमी आहे. या घरफाळा माफीमुळे ग्रामपंचायतीवर पडणारा आर्थिक बोजा कमी करण्यासाठी सरपंच, उपसरपंच व सर्व सदस्यांनी आपले मानधन न घेता ते शाळेसाठी खर्च करण्याचाही निर्णय घेतलेला आहे. या उपक्रमाला पाठिंबा देण्यासाठी गावातील अनेक तरुण, व्यावसायिक, उद्योजक आणि शेतकरी पुढे आले आहेत. काहीजण बेंच, गणवेश, संगणक तर काही इतर शैक्षणिक साहित्य देण्यासाठी तयार झाले आहेत. या निर्णयानंतर पहिल्याच दिवशी 6 ते 7 नव्या विद्यार्थ्यांनी प्रवेश घेण्याची तयारी दर्शवली आहे. म्हणजे हा एक कौतुकास्पद असा उपक्रम आहे. कुमार विद्या मंदिर प्रयाग चिखली शाळा छत्रपती शाहू महाराज यांनी संस्थान काळात स्थापन केली आहे. शाळेची इमारत सुस्थितीत असून शिक्षणाच्या दर्जात सुधारणा करण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत, असं रोहित पाटील, जे गावचे सरपंच आहेत, त्यांनी म्हटलेलं आहे. हा फार कौतुकास्पद असा निर्णय आहे. सध्या आपल्याला दिसते की इंग्लिश मिडियमच्या शाळा, खाजगी शाळा प्रचंड प्रमाणात वाढत आहेत आणि त्यांना काही दर्जा असत नाही. त्या उलट चांगला दर्जेदार असणाऱ्या जिल्हा परिषदेच्या शाळा बंद पडत आहेत. त्यांना हात देण्याचा हा प्रयत्न चांगला आहे. या उपक्रमाबद्दल सर्व गावकऱ्यांचं मनापासून अभिनंदन.